ट्रान्सपोर्ट युनियनचा संप सुरू असल्याने आज वाडा तालुक्यातील अनेक पेट्रोल पंपांवर वाहनांची इंधन भरण्यासाठी झुंबड उडालेली पाहायला मिळते. हिट अँड रन कायद्याच्या विरोधामध्ये ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीने संप पुकारण्यात आलेला आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खाजगी बसेसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालकही संपावर जाणार असल्याचे बोलले जात असून त्यामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी पेट्रोल पंपांवर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे.
की ट्रान्सपोर्टवाल्यांनी जो काही संप पुकारलेला आहे, या संपाचे पडसाद जे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये निर्माण झालेले आपण बघू शकतो. आज वाडा तालुक्यातील इथे आज आम्ही पेट्रोल पंपावर आहेत. आज मोठ्या पद्धतीनं पेट्रोल पंपावर रांग लागलेली आहे, कारण लोकांना पेट्रोल किंवा डिझेल ही अ, मिळाली नाही तर त्यांचे वाहन काय पुढे जाऊ शकत नाही. आज आपण इथे जवळच आपण बघतो की ते ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर लोकांना वेळेवर पेट्रोल किंवा डिझेल मिळाला नाही तर सगळं जीवनमान कोलमडण्याची शक्यता आहे. जी मुलं शाळकरी जी मुलं आहेत ती मोठ्या दुर्गम भागातून शाळेमध्ये ते तालुक्याच्या ठिकाणी येत असतात, त्यासाठी सुद्धा त्यांना अ, वाहनांचा आधारच घ्यावा लागतो. काही क- अ, पालक जे आहेत ते दुचाकी घेऊन किंवा रिक्षा, ऑटो रिक्षा किंवा जीप अ, द्वारे त्या मुलांना आपल्या शाळेमध्ये पाठवत असतात. परंतु इथे जर पेट्रोल किंवा डिझेल जर ही गोष्ट मिळाली नाही तर मुलांचं सुद्धा अ, जे शाळेचं खेळखंडोबा होऊ शकतो. त्यातच आता काही मुलांच्या टेस्ट सुरू आहेत, अ, सराव परीक्षा सुरू आहेत, त्यामुळं सुद्धा मुलांना परीक्षा अ, पासून वंचित राहावं लागू शकतं.
ट्रक चालकांच्या संपामुळे पेट्रोलची वाहतूक होणार नसल्याने नागरिकांनी वाहनामध्ये पेट्रोल भरण्यासाठी पंपांवर मोठ्या रांगा लावलेल्या पाहायला मिळत आहेत. ट्रान्सपोर्ट युनियनच्या संपाचा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसण्याची शक्यताही या संपामुळे वर्तवण्यात येते. या संपाचा फटका पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अनेक पेट्रोल पंपांना बसला असून इंधन तुटवड्याचे संकट उद्भवेल का असा प्रश्न सध्या.